लायला रूट बांधावसं माझा म्हणता अ आरोग्य विभाग クローズ。 आज सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे मीटिंग होती त्या ठिकाणी सर्व खासदार पालकमंत्री जिल्हाधिकारी सर्व नियोजन समिती सदस्य स सर्वजण उपस्थित होते त्या ठिकाणी आज जो हा मोहोळ तालुक्यातील विषय आज आठ दिवस झाला त्या ठिकाणी गाजत आहे त्या विषय डी पी डी सीचा नाही हे मलासुद्धा अज्ञात होतं परंतु एका आमच्या नियोजन समितीच्या सदस्यांनी त्या ठिकाणी एक विषय मांडला असताना चंद्रकांत दादा म्हणले की मुख्यमंत्री जे आदेश देतील मुख्यमंत्री ज्या ह्याच्यावर सही करतील तोच आदेश असतो असा चंद्रकांत दादा म्हणल्यामुळं मी मी त्या मिटिंगमध्ये तो विषय घेण्याची मला वेळ आली खरंच या ठिकाणी सांगायचं झालं तर यशवंत माने यांनी मोहोळ तालुक्यावर इंदापूरमधून येऊन फार मोठा अन्याय केलेला आहे कारण का तर आज मोहोळ ते पंढरपूर रोड पालखी महामार्गावर असणारी आठ गावं पुणे ते सोलापूर हवेवर असणारी जवळजवळ बारा गावं आणि नरखेड भागातील ह्या साईडची चौदा पंधरा गावं ह्या सर्वसामान्य जनतेवर अतिशय मोठा अत्याचार अन्याय यशोधमाने केला आहे खरं सांगायचं झालं तर ह्या त्यांचे जे अनगरे तहसील कार्यालया झालेलं आहे मंजूर ते पूर्ण चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे बारा दिसाच्या प्रशासकीय सगळ्या यंत्रणेमध्ये बारा दिवसामध्ये फक्त बारा दिवसामध्ये आज महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न अठ्ठावन्न ठिकाणी अप्रतशील कार्यालयाची मागणी असताना बारा दिवसामध्ये फक्त ह्या प्रशासकीय सगळी बाबी आयुक्त असतील त्यांचा अर्ज असेल दोन दोन दिवसाच्या प्रक्रियेमध्ये जिल्हाधिकारी असतील उ परत तहसीलदार साहेब असतील प्रांत साहेब असतील दोन दोन दिवसाच्या फरकामध्ये हे पूर्ण प्रोशियर झालेले आहे ती प्रोशियर अनलिगली पूर्णपणे झालेली आहे त्या प्रोशियरमध्ये धावण्यात आलेलं आहे की अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे अनगर हे आम्ही या नकाशामध्ये प्रत्येक ठिकाणी धावलं सी एम साहेबांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना धावलं त्यांच्या तात्काळ लक्षात आलं की ही भौगोलिक परिस्थिती पाहता अनगर हे अप्पर तहसील कार्यालय एका साईडला जातंय आणि ह्या सर्वसामान्य लोकांच्या अडचणी येते आजच्या ह्याच्यामध्ये काय गोंधळ झाला आजच्या आजच्या मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी चंद्रकांत दादा दादा मा पाटील यांना मी हा विषय सांगत होतो की आमच्या मोहोळ तालुक्यावर झालेला अन्याय आहे येण्या जाण्यासाठी रस्ता असताना मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत त्या माने यांनी हस्तक्षेप केला मध्ये आणि मध्ये बोलल्यामुळं टेन्शन माझं या ठिकाणी क्रॉस झालं की तुम्ही अन्याय केला आहे तुमचा निषेध करतो म्हणून ह्या सभागृहाच्या समोर सर्व आमचे सदस्य असतील आमच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी असतील यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केला आणि मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी दिलेल्या रिमार्कला काही किंमत नाही असं अधिकारी म्हटल्यामुळं या ठिकाणी हा गोंधळ झालेला आहे आणि सी एम साहेबाने आम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही कॅमेरा लावा या ठिकाणी आम्हाला रिमार्क दिलेला आहे पूर्णपणे स्थगिती दिलेली आहे आणि स्थगिती देऊन तिथं परत सर्वे करून त्या ठिकाणी मुख्यमंत्री कार्यालयाला हा प्रस्ताव सादर करावा असे सूचना दिलेल्या असताना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या सहीला काय किंमत नाही अशा पद्धतीनं ना आम्हाला या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व जिल्हा अधिकारी असतील व सर्व प्रशासिक असतील यांनी आम्हाला धारेस धरलं आणि त्यांचा आदेश पाहिजे असं सांगितलं मुख्यमंत्री यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कॉल करून देखील सांगितलेलं या ठिकाणी की तुम्ही सर्व गोष्टी जागेवर थांबवा आणि परत या ठिकाणी फेर सर्वे करा आणि ज्या ठिकाणी लोकांना एसटीची सोय असेल हवेवरचं गाव असेल किंवा लोकांना येण्या जाण्याचा मार्ग असेल अशा ठिकाणी ते लोकाच्या सोयीनुसार घ्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असताना देखील हे लेखी स्वरूपात महसूलच्या खात्याकडून त्यांना सचिवाकडून लेखी स्वरूपात आदेश आल्यानंतर आल्याशिवाय आम्ही ह्या ठिकाणी काही कारवाई करणार नाही मुख्यमंत्री साहेब असं रिमार्क कोणालाही देतात अशा भाषेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी वारंवार सांगितलं त्यामुळं आता आम्ही ह्या ठिकाणी उद्याच्याला मोहोळ येथे आम्ही धरणे आंदोलन धरलेलं आहे चार पाच दिवसात निर्णय नाही झाला तर त्या ठिकाणी आमरण उपोषण असून देखील मी त्या ठिकाणी आमरण उपोषणला आमचे सर्व मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्व सदस्य अमरण उपोषणला बसणार आहोत आणि आमदार यशवंत माने यांचा मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीने मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीने शिवसेना सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो की या ठिकाणी वेटेज ये शिवंत माने आमदार मोहोळ तालुक्याचे यांचा मी जाहीर निषेध करतो शिवसेनेच्या वतीनं व मोहोळ तालुका संघर्ष समिती बचाव समितीच्या वतीनं